नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे khanvel Cha D J Vala. गाण्याचं नाव आहे khanvel Cha D J Vala. तर ह्या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की ह्या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Kamlesh Kakad, Sanjana Mahale, आकाश लोटी आणि सुप्रिया भोईर. प्रोड्युसर आहे आकाश लोटी आणि विरल पटेल. लिरिक्स आहे आकाश लोटी. सिंगर आहे रोशन रावते, यतीन वाढाण आणि संजना रावते. डायरेक्टर आणि कोरिओग्राफी आहे नील साबले. डान्सर आहे विरल पटेल, गणेश लोटी आणि अनिल बुरकुड. म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे महेश महाले. व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे जयेश कदम जे के. सपोर्ट आहे राजेश बोरसे सर, सचिन कडू आणि विशाल भोया. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं आदिवासी गावठी सॉन्ग या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.